भारतातलाच नव्हे तर जगातला सर्वात मोठा राजकीय पक्ष म्हणवला जाणारा भारतीय जनता पक्ष आणि या भारतीय जनता पक्षाचा मुंबई शहराचा अध्यक्ष अमित साटम हा माणूस वन फाईन मॉर्निंग उठतो आणि बोलू लागतो की मराठमोळ्या महाराष्ट्राची राजधानी असलेलं मुंबई नावाचं जे शहर आहे, जर का एका विशिष्ट राजघराण्याच्या, राजकीय घराण्याच्या वारसदारांच्या ताब्यात गेलं तर या शहराचा महापौर हा एखादा खान होऊ शकेल. धुळ्यातल्या लोकसभा मतदारसंघातला भाजप उमेदवाराचा पराभव हा कसा मुसलमानांच्या वाढलेल्या किंवा मुसलमानांनी केलेल्या एक गठ्ठा मतदानामुळं हा पराभव झाला होता, ते त्यांनी अगदी स्पष्ट करून सांगितलं होतं. आजवर माननीय बाळासाहेबांनी ज्या आपल्या दहशतीनं जरब बसून गप्प केलेले मुसलमान आज या शहरात संख्येने कसे काय वाढले? टाटा इन्स्टिट्यूटच्या रिपोर्टनुसार मुंबईत बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसखोरांचे प्रमाण वाढत चाललेलं आहे. हे लोक इथं केवळ येत नाहीत तर इथल्या व्यवस्थेचा भाग बनतायत. धक्कादायक म्हणजे काही स्थानिक लोक स्वतःच्या फायद्यासाठी या घुसखोरांना मदत करतायत. ओला उबेरपासून अर्बन क्लॅपच्या सफाईवाल्यापर्यंत सगळीकडे हे बांगलादेशी घुसलेले आहेत. हे बांगलादेशी यांचे मतदार बनलेत आता. यांना निवडणुका जिंकवून देणारी वोट बँक बनली. ही भाजपनं किंवा अमित साटम यांनी उठवलेली आवई नाहीये तर वास्तव आहे. पण आज एका त्रयस्थ आणि तटस्थ संशोधन संस्थेनं हा रिसर्च रिपोर्ट सादर केलाय. त्यात स्पष्ट दाखवलंय की मुंबई नुसती बकाल, असुरक्षित आणि हिरवी करून सोडलेली नाही या कांड्यांनी, तर भविष्यात इथं बांगलादेशसारखा विध्वंस होऊ शकतो. घरं दुकानं फोडून ती लुटली जाऊ शकतात. तुम्ही मॉब लिंचिंगमध्ये मारले पेटवले जाऊ शकता. तुमची विजार उतरवून तुमचा धर्म तपासला जाऊ शकतो. इतकं घातक आहे भविष्य या मुंबईचं. तेव्हा त्या अमित साटम नावाच्या माणसाला काय वेड लागलेला नाही की तो दिवसा ढवळ्या स्वच्छ सूर्यप्रकाशात आणि पूर्ण होशो हवासमध्ये कंठशोष करून सांगतोय की बाबांनो सांभाळा, रात्र वैऱ्याची आहे, या शहराचा महापौर खरंच एखादा खान होऊ शकतो.